इथलं कसं लोकांना डिस्टर्ब होते, मी कसं माझं करिअर करणार, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवू शकत. अंडरस्टँड? मला खूप त्रास, लय वैताग येतोय मला ह्या सगळ्या गोष्टींना. मी जॉब आणि नोकरी सगळं सोबत करावं म्हणते, पण हे माझ्याच्यानं हे मॅनेज होत नाही आहे. असे लोक मला भेटतात पावला पावलं, ना समजदारीचे आहेत कोणी, ना समजून घेणार आहेत, नाही लोक हेल्प सध्या करतात माझी, की बाबा मी एखादा रील बनवा म्हणलं तर असं करून जातात. <laughs> पण मी पण हार नाही म्हणत, मी स्वतः स्वतः काही का होईना पण करत राहते स्वतःचं स्वतः. तुम्हाला एक गोष्ट सांगते, या जगामध्ये फक्त जास्त तिसुडे आणि खराब लोक आहेत. मला तर कुठंच कोणी चांगलं भेटलं नाही आजपर्यंत. आणि काही जे असेल सपोर्ट ते माझ्या आईवडिलांचं मला त्रास जरी झाला तरी माझ्या आईवडिलांनी भावांनीच मला सपोर्ट केला बरं का शेवटी, आणि शेवट त्यांचाच सपोर्ट राहील. पण आज बाहेर यायचं कारण मी तुम्हाला सांगितलं की परिस्थिती नाही आहे, सिच्युएशन नाही आहे तशी की घरात राहावं म्हणून.
ए दीदी, मैं नीचे जाती यार, तुम बैठो, मेरा दिमाग खराब. ठीक है, तुम वीडियो बना लेना, फिर मैं आऊँ. सीढ़ी में बैठी हूँ, सोना है मुझे. तुम्हारा नाटक अलग चलता. ठीक है, कॉल कर देना मुझे.
ती मुलगी काय मला व्हिडिओ बनवू देत नव्हती, त्यामुळं व्हिडिओ स्टॉप करला गेला आहे. तर मला कुठल्या महत्त्वाच्या विषयावर बोलायचं होतं ते तुम्हाला आता सांगते. तरी पण फॅनचा आवाज येतच असेल थोडा थोडा, आपण चेक करू. फॅनचा आवाज येतोय पण सॉरी, तरी पण व्हिडिओ बनवावाच लागेल मला. व्हिडिओ बनवणं खूप महत्त्वाचं आहे.
कम कर देना आप, एक नंबर में कर दो. ये कर देती हूँ. इसमें ना एक नंबर में दो. ठीक है.
हां, ठीक आहे.
आपको.
तर आज आहे फादर्स डे. फादर्स डे म्हणजे त्याचं खूप मोठा विषय आहे फादर्स डेचा. तर फादर्स डे म्हणजे सगळ्या जगामध्ये आज आपल्या जन्मदात्याचा दिवस आहे तो. तर माझ्या वडिलांना माझ्याकडून फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. कारण माझ्या बापाने असं अजून कधी खाली मान नाही घातलेली, वरी मान ताट मान करून चाललाय माझा बाप. आणि खूप कष्ट केलेत माझ्या बापांनी आमच्यासाठी, आमच्या चार लेकरांसाठी खूप कष्ट केलेत. पण त्यांच्या नशिबी काय आले ना लेकीचं सुख आहे, ना लेकाचं सुख आहे, ना सुनाचं सुख आहे, ना नातेवाईकाचं सुख आहे. अरे मला माझ्या आयुष्यात मला नवऱ्यानं सोडून दिलं तर मला किती दुःख भोगावे लागले. आणि त्यांनी आज लेकरांना जन्म देऊन लहानाचं मोठं करून आज त्यांच्या पोटी हे काय आलं? पोरीचं लग्न केलं, त्या समोरच्या लोकांनी आमच्यावर अन्याय अत्याचार केले. अरे बाबा, ह्यांना नांदवायचं नव्हतं तर लग्नच करायचं नव्हतं ना. एखाद्याचं आयुष्य का असं उद्ध्वस्त करायचं मला सांगा ना तुम्ही. काय चुकी असती तर ठीक आहे, घटस्फोट करून जिकडं तिकडं व्हायचं होतं त्या टायमाला. दोन लेकरं होस तर मस्त निवांत माझ्यासोबत आयुष्य आराम करून निवांत लांब जायचं म्हणजे. आणि परत लोकांना जग फक्त बोलायला असतं, ज्याचं जळतंय ना त्याला कळतंय फक्त, बाकीच्यांना काय माहीत नाही. बाकीचे फक्त अंदाज लावू शकतात आणि अंदाज लावून त्याच्यावर चर्चा करू शकतात, पण जो त्या परिस्थितीतून जातोय ना त्याला माहिती असते की परिस्थिती काय आहे. तर माझ्या बापाचं मला वाईट वाटतंय की माझ्या बापानं हौसानं एवढं कष्ट केलं, माझ्या माईनं एवढं कष्ट केलं, माझ्या आजीनं सगळ्यांनीच पैसे लावले लग्नाला, ते सगळे चोराच्या हवाली गेले पैसे. आणि त्यांची धन करून शेवटी माझ्या सोन्यासारख्या आयुष्यात खेळखंडोबा झालाय. कुणाला त्या आईबापाने दुःख व्यक्त करायचं? मी म्हणते माझ्या आयुष्यात आभाळा एवढं दुःख आहे, पण त्या आईवडिलाच्या काळजात किती दुःख आहे ना ते मला समजलंय. काही वेळेस मी पण त्यांच्याबद्दल गैरसमज करून घेतला. आमच्या घरात भांडणं तंडणं वादविवाद झाले. माझ्या आईला थायरॉईडचा आजार, टेन्शनचा आजार झाला. माझी बहीण वारली विष पिऊन. त्यानंतर दोन भाऊ आहेत, एक पण भाऊ व्यवस्थित संसाराच्या गाडा हाकत नाही, त्यांना स्वतःचं आयुष्य स्वतः जगता येत नाही. त्या आईवडिलांना कुणाच्या तोंडाकडे जगायचं? ह्या गोष्टीचं मला आज खूप दुःख वाटते. त्यामुळं आज बाहेर पडण्याचं कारण म्हणजे माझ्या आईवडिलाला माझ्यापासून नाही त्रास व्हावा किंवा ते किती कष्ट करतील आणि एवढं कष्ट करून एवढे माणसं कसं जगवतील ह्याचा विचार करून मी बाहेर आले. माझा भाऊ, भावाची बायको, दोन लेकरं, ते दोघं, घरामध्ये किती सामान लागतं खायला, परिस्थिती खराब असल्यावर. मोठ्या लोकांचं काय हो, मोठ्याकडं असणाऱ्याला देवानं लय दिले आणि नाही देणाऱ्याला काहीच दिलं नाही. त्यामुळं असणाऱ्याची मी तुलना नाही करू शकत आमच्यासोबत, पण आमची परिस्थिती खराब आहे. आणि आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा जेव्हा माझे वडील चांगलं काम करत होते, त्यांचा बिझनेस चांगला चालत होता, तो तो व्यवस्था आमचं सगळं व्यवस्थित होतं. पण आता त्या दिवशी पावसामध्ये अक्षरशः एवढंसं लहान लेकरू त्या भावाचं इतकं ते सगळं भिजलं, तेवढ्या रातच्या एवढ्या घरावरचे पत्र उडून गेले. आज घर बांधाय आमच्याकडे पैसा नाही, मला चांगली नोकरी भेटत नाही कुठं, मी काय करणार? मला वाटते माझ्या आईवडिलाचं स्वप्न मी तरी पूर्ण करावं, पण काय करणार, शिक्षणानं मार खाल्लाय, माझं शिक्षण नाही पूर्ण झालं, त्यामुळे मी काहीच करू शकत नाही. मला पावला पावलावर असले फालतू लोक भेटायला लागले.
मी काय करू तेच कळत नाही. खूप धडपड करते, खूप धडपड करते मी, कारण मला माझ्या आईबापाला त्रास नाही द्यायचा, कारण खूप त्रास त्रास सहन केला आहे त्यांनी आणि ते त्रास सहन केल्यामुळं इथून पुढं त्यांना नाही त्रास हवा. माझ्या काय आईबापानं माझं जन्माचं वजन नाही उचललेलं. माझ्या आईबापाला पण जीव आहे, माझ्या आईबापाला पण वाटते आपण पण आराम करावा जसं मला वाटतंय. मी वयाची 27 वर्षाची आहे, 27, तरी मला आता काम होत नाही. त्यांचं तर वय 40च्या पुढं सरकलं आहे, 40, कोणाचं 42, कोणाचं 50. त्यांनी कसं करायचं सांगा मला. त्यामुळं मी घराबाहेर पडले तर प्लीज मायबाप कुणीच मला घाण कमेंट करत जाऊ नका यार, सपोर्ट करा. मी खरंच एकदम एकदम म्हणजे साधी पोरगी आहे, जसं तुम्हाला वाटतं तसं काहीच नाही आहे. फिरते हिंडते, मला काहीच मज्जा नाही आहे. माझ्या सगळ्या घरच्यांच्या आमच्या विचारानंच मी बाहेर पडते. मी काय असं एकटी पडत नाही, काय नाही. राग राग गेले तवा आले, ते दिवस निघून पण गेले, काय राहिले नाहीत माझे. ही सध्याची सिच्युएशन माझी चांगली आहे आणि मी माझ्या आईबापाचा विचार करून जगते. तर माझ्या बापाला माझ्याकडून फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या बापाला माझं पण आयुष्य लागो, माझा बाप 100 वर्ष जगावा, म्हातारा व्हावा, माझ्या डोळ्यासमोर सगळं काही चांगलं व्हावं त्यांचं, हेच परमेश्वराकडे प्रार्थना करते. आणि दुसरी गोष्ट, आज फादर्स डे आहे. सगळे आज फादर्स डे पण आज शाळेतली मुलं साजरा करतात, पण त्या दोन चिमुकल्यानं कोणासाठी करायचं ना? त्यांचा बाप ज्या हाय म्हणाय हाय, पण त्याचं नाव सध्या तो त्याच्या लेकरांना देऊ शकत नाही. एका लेडीजची एका लोकाच्या पोरीसोबत लग्न करायचं, तिच्यासोबत झोपायचं, मजा करायची, लेकरं काढायची आणि शेवटी म्हणायचं माझे लेकरं नाही, मी नाही माझं नाव लावणार त्यांना. त्याचं आधार कार्ड, त्या लेकरांचं आधार कार्ड त्याच्या आधार कार्डाशिवाय निघत नव्हतं, तर ह्याने आधार कार्ड सध्या दिलं नाही. एवढा का अन्याय त्यांच्या? कुठल्या कुठल्या ह्यानं फादर्स डे साजरा करायचा? कुठला बाप म्हणायचं त्यांना सांगा तुम्ही. कास्ट वसंतराव काळे पब्लिक स्कूल, अंबाजोगाईची शाळा. धनगर समाजासाठी स्कीम आली आणि स्कीममध्ये ॲडमिशन होत नव्हतं. त्यावेळेस मला काय काय सहन करावं लागलं ते मला माहिती आहे. माझ्या पोराचं जर ॲडमिशन झालं नसतं तर मला घर पण सोडता आलं नसतं ना कुठं काम करता आलं नसतं. माहीत नाही आमची परिस्थिती काय झाली असती. पण देवानं माझ्या आयुष्यात एक चांगली संधी आणली की मी धनगर समाजाच्या जातीत जन्माला आले आणि आमच्या जातीला थोडं आरक्षण भेटले. त्या जातीमध्ये 100-100 मुलांची प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात स्कीम आली आणि त्या स्कीममध्ये कास्ट सर्टिफिकेट लागणार होतं. तर ह्या मादरचोतनं, ह्या खाटकानं माझ्या लेकरांचं चांगलं नाही व्हावं, ॲडमिशन नाही व्हावे म्हणून कास्ट दिलं नाही स्वतःच.
विचार करा, कास्ट काढाय सासऱ्याची पूर्ण वंशावळ, सासरा, सासू, आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यांचे सगळ्यांचे फोटो, काय काय डॉक्युमेंट्स लागत नाही. विचार करा मग मला काय काय लागलं असेल आणि मी कशा कशा पद्धतीनं ते काढून घेतलं. मला तिने एक पण डॉक्युमेंट्स दिला नाही. तो कशा कशा पद्धतीनं मी मिळवून घेतला. मला किती त्रास झाला असेल त्याच्यामध्ये, किती खर्च झाला असेल, किती टाईम लागला असेल ते यायला. मी एवढी सोन्यासारखी पोरगी, पण आज लोकाच्या नजरेतून बी पडले, का तर नवर्याने सोडून दिले, नातेवाईकाच्या नजरेतून पडले आणि एक नवर्याने सोडुन दिलेल्या बाईला काही किंमत नसते जगामध्ये. जिथं नवरा असतो ना तिथंच बाई झाकून राहते, मला पण माहिती आहे. 1 वाजलाय, दिवसभर थकून गेले तरी झोप येत नाहीये मला. तर त्या सोन्यासारख्या लेकरांना बाप म्हणायला सुद्धा त्यानं त्याचं नाव लावून दिलं नाही, पण मी त्यानं पैदा केलेले आहेत म्हणून त्याचं नाव दिलं शेवटी, कारण त्याचा बाप तो आहे, दुसरं कोणी नाही. त्याचे लेकरं आहेत ते त्याच्या रक्तामासाचे, हे मला माहिती आहे, त्यामुळं मी त्याचंच नाव दिलंय त्याला. आणि मी जगते फक्त त्या दोघांसाठी. जर माझंच काही बरं वाईट झालं तर माझ्या लेकरांना कुणाचा आधार नाही राहणार, कुणाचाच, असं मला वाटते. त्यामुळं मी मला किती जरी त्रास झाला तरी देवाला म्हणते, देवा माझं काही दुखायला नाही तरी मला जगू दे माझ्या लेकरांसाठी. माझ्या माघारी त्यांचं कसं होईल? आई वडील किती दिवसाचे, त्यांचंच बिचाऱ्यांचं अवघड आहे, ते कुणाला सांग, कुणाकडं बघावं त्यांनीच. तर हा खूप खूप म्हणजे खूप अवघड असते त्या बाईचं जीवन आणि तिला कोणी किंमत देत नाही. ती किती बी चांगलं असू द्या, सगळे चपलापाशी उभा करते, तेवढं तर खरं आहे. बाहेर बघितले राहून मी सगळे, आणि इथं एकटीच आहे ना, तर माझा भाऊ सोबत आहे ना लेकरं सोबत आहे, आईबाप सोबत आहे, सगळे आहेत पण आपापल्या जागेवर आहेत ना. मला मजबुरीनं त्यांना कुठं घेऊन पण जाता येत नाही. त्यामुळं मला पण माझी किंमत काय ती कळाली, म्हणजे लोकांनी माझी किंमत काय केली आणि एकट्या बाईला हा समाज कुठल्या नजरेनं बघतो. खरंच नरकापेक्षा पण बदतर जिंदगी असते, पण काय करणार, त्यांच्याकडे बघून जगायचे मला. आणि त्या नराधमानं लेकरांचं कास्ट दिला नाही. मी कास्ट झटून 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 काढलं. माझ्यासोबत माझा भाऊ ना कुणी बाप कोणीच आलं नव्हतं. मी एकटी स्वतः जिथं तिथं गेले. उस्मानाबाद जिल्ह्यात गेले होते. तिथला सध्या वकील माझ्यावर वाईट नजर ठेवून होता. मला किती वाईट वाईट बोलला, तेवढं काय सगळं सहन करून घेतलं मी. फसकून फटकून बोलावं तर ते लोक आपलं काम नाही करत, त्यामुळं सगळं त्यांचं गप्प ऐकून घ्यावं लागलं मला लाचारसारखं. तेव्हा माझं कुठं काम झालं. हातापाया ह्याच्या पाया पड, त्याच्या पाया पड, त्या भूममध्ये कसं तरी काढून घेतलं आणि आज माझे लेकरं चांगले शाळेत गेले.
नाही तर मी दुसऱ्या हॉस्टेलला बोर्डिंगला कुठं टाकणार पण नव्हते. आणि खूप मोठा काळजावर दगड ठेवून राहते, त्यांचं वय नाही मला सोडून राहण्याचं, पण मजबुरीनं राहतात. त्यांना माहिती आहे आपली सिच्युएशन काय, आपल्या आईची सिच्युएशन काय. देवाकडे एवढीच इच्छा आहे मला की देवानं मला बस मार्ग चांगला दाखवावा, चांगली नोकरी भेटावं मला. यूट्यूबचं काय आज आहे तर उद्या नाही, तरी मला यूट्यूबकडून काय एवढे पैसे येत नाही, पण मला आवड आहे त्यामुळे मी कंटिन्यू करते आणि माझी रिॲलिटी दाखवलेली सगळी. तर हाच विषय मला बोलायचा होता की आज फादर्स डेचं माझ्या लेकरांना बाप नाही आहे, असल्या बापाला भावपूर्ण श्रद्धांजली माझ्याकडून. आणि एक आई बापाचं बाप त्या मुलांना बाप नसताना बापाचं आईचं आणि आईचं कर्तव्य निभावणाऱ्या सर्व स्त्रियांना माझ्याकडून फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या नशिबी नवरा चांगला असावा, इथून पुढं मुली येणार त्यांच्या पण नशिबी नवरा चांगला असावा. माझ्यासारखी वेळ नरक त्यांच्यावर पण येऊ नये अशीच परमेश्वराकडे अपेक्षा करेन, कारण मी ज्या परिस्थितीतून जाते ते कोणाला यायला नको, कारण खरंच अवघड आहे. जिवंत माणूस असल्यासारखं आयुष्य जगते. बघितलंच, ऐकलंच असेल तुम्ही आता. आणि सॉरी, मी व्हिडिओ नाही बनवू शकत, म्हणजे माझे व्हिडिओ नाही येत जास्त यूट्यूबला, कारण मला एक तर दिवसभर वेळ नाही भेटत आणि कसा तरी वेळ भेटला तर असं घरामध्ये रूममध्ये मुलीमध्ये राहायचं, मग त्यांना डिस्टर्ब, कोणाला आवडते कोणाला आवडत नाही, हे सगळे विषय असते. त्यामुळं लई मला लई मनाला आवरले मी माझ्या, तरी पण मी शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवते. तर मला सांगा, मला कोर्टानं अजून काही न्याय दिला नाही, मला एक रुपया त्या माणसानं पोटगी भरली नाही. एवढं ती जर लय खऱ्याचा असता तर मला माझ्या लेकरांचा विचार केला असता, लेकरांचं सगळं देऊन टाकलं असतं, पण ना त्या लेकरांचा विचार केला ना त्यानं कशाचा विचार केलाय, तो आपलं मस्त जीवन जगायला लागलाय तिकडं लोकांचं वाटोळ करून. मला सांगा तुम्ही कमेंट करून की मी काय करायला हवं त्याच्या बाबतीत ते. माझ्या लेकरं लहानाचे मोठे मी केलेत, पोरगी 10 वर्षाची झाली, 10-11 वर्षाची, पोरगा 8-9 वर्षाचं झाले. मला सांगा 2-3 वर्षामध्ये लेक माझी लग्नाला येईल, त्या माणसानं आतापर्यंत कधी विचार केला नाही, लेकरं लग्नाला आले तरी विचार करीना त्यांचा, त्यांना त्यांचा ठीक आहे बा आम्हाला न्यायचं नाही कधीच तर काय हरकत नाही, आम्ही आमचा आमचा हक्क तरी आम्हाला द्यावा, बस एवढीच इच्छा आहे माझी, त्याच्याकडं काहीच नाही, माझं काही नाही. त्या 2 लेकरांना मला उभं करायचं, एक छप्पर करून मला त्यांना उभं करायचं, त्यामुळं माझी लई कळकळ आहे. तर मला प्लीज सचिव तुम्ही एक राय द्या, एक सल्ला द्या की मी काय करावं ते. आणि हां, जायची तर मुळेच सल्ला देऊ नका, मी त्या खटकापाशी मी नाही आयुष्य काढू शकत, कारण 7 वर्ष जण मला विचारलं नाही कशी आहे म्हणून, किंवा 10 रुपये खर्च केला नाही, तर त्या माणसाकडे मी आता जाऊन कधी सुखी नाही राहू शकत. फक्त कायद्यानं काय करता येईल एवढंच मला सांगा.
तर आज फादर्स डे निमित्त मला एवढंच बोलायचं होतं माझ्या बापाबद्दल आणि माझ्या लेकरांच्या बापाबद्दल. हा बाप कसा आहे आणि तो बाप कसा आहे. खाटीक तरी बरा आहे एखादा हो. जन्मदात्या लेकरांना कोण असं एक रस्त्यावर टाकून देईन का? विचार करा. आहे का कोणी असा जगात बाप? एक एक बाप बघितले, ते बायकापासून लेकरं घेऊन जाते. स्वतः बघितले मी. त्याची बायको सोडून गेली तर तो लेकरं घेऊन राहतोय आणि माझा नवरा माझ्या लेकरांना टाकून देतोय. एक बाई सांभाळती तर तिला म्हणतो की तू धंदा करून सांभाळती, धंदा करून जगवती. नाही, माझ्याकडे शब्द नाहीत बोलायला. आणि हीच माझी रिअल परिस्थिती आहे. परिस्थिती म्हणजे सांगायचं कारण म्हणजे आज फादर्स डे आहे, त्यामुळे मला हे शब्द आठवले की तुमच्यासोबत शेअर करावं. तर असं पुढं काय होईल माहीत नाही, पण चाललंय ते चाललंय. प्रयत्न तर माझे चालले, पण मला हौस नाही कुठं पण फिरायची. मला चांगली नोकरी अंबाजोगाईत भेटली होती, तिथं पण लोकांनी मला करून दिलं नाही काम. खूप त्रास दिला मला तिथं पण. मला वाटत नाही कुठं पण फिरावं, लांब राहावं म्हणून, अजिबात वाटत नाही. पण माझी परिस्थिती तशी आहे, त्यामुळं मला कोणाला त्रास नाही द्यायचा. किती पण लांब गेले तरी चालेल, माझ्यामुळं कोणाला त्रास नाही झाला पाहिजे असं मला वाटतं. द्यायचा तर भरपूर दिला आईबापाला त्रास, आता नाही द्यायचा मला. मला नाही सांभाळलं तरी हरकत नाही, पण मला स्वतःहून त्यांना त्रास द्यायचा नाही. ते मेल्यानं लग्न करून मोकळं झालं, आमच्याकडूनच पैसे घेतले, आमचीच इज्जत घेतली. त्याचे दोन लेकरं आम्ही सांभाळतो ती इथं, का तर आम्ही त्याला जन्म दिला, आमच्या त्याला कोण आहे म्हणून म्हणून सगळेजण जीव लावतो. पण त्याचा जे हक्क आहे, त्याचं जे कर्तव्य आहे, त्यानं त्याचा कधी विचार नाही केला की बाबा आपले लेकरं आहेत, आपली बायको आहे. ठीक आहे, बायकोचं सोडा, पण त्या दोन लेकराचा तरी कधीतरी विचार करायला पाहिजे होता. जसे जन्मले तसं त्याच्या कधी टाळूवर सुद्धा तेल वाचायचं माणसाला माहीत नाही. कुठं फिरशील बाबा, कुठं फिरशील. ठीक आहे, बघते येतील दिवस माझे पण.